तर मैत्रिणींनो, बरं झालं आता नितीनने व्हिडिओ चालू केलाय. आता व्हिडिओ चालू केलाच आहे तर तुम्हाला थोडीशी माहिती देते ब्लाऊजबद्दल. आता तुम्ही म्हणता की कसल्या ब्लाऊजबद्दल, तर कस्टमरचे असे काही ब्लाऊज असतात की सगळं आपल्यानुसारच नसतं. कस्टमरची फरमाईश काय असते, कस्टमरचे तिकडचा आवाज येतो ना बिल्डिंगमधला बोललेला, खिडकीला. एक दुसरा ब्लाऊज आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, जे नवरीच्या आजी आहेत, सख्या आजी, त्यांचे ब्लाऊज शिवून दिलेत, दुपारी दिले त्यांचे ब्लाऊज. त्याचा काही व्हिडिओ वगैरे बनवता नाही आला मला. आणि हा ब्लाऊज आहे तर नवरीच्या सख्या चुलत आजीच आहे. तर त्या भरपूर ठिकाणी ब्लाऊज शिवलेत त्यांनी, पण त्यांच्या मिस्टेक होते, त्यांचे ब्लाऊज कुठंच बसत नाही. तर त्यांनी सगळ्यांचे ब्लाऊज होते, पण त्यांचंच माझ्याकडे कधी ब्लाऊज नव्हतं आलं. आणि त्या एक वर्षापासून म्हणायचे की तुझ्याकडे यायचंय ग, मला एकदा एक ब्लाऊज शिवून बघायचंय, कसं बसतं कसं नाही. तर म्हटलं ठीक आहे, पण आधी एक साधं ब्लाऊज आणा, शिवून बघा आणि तुम्हाला बसतं का व्यवस्थित ते बघा. कारण त्यांच्या मुली पण टेलर आहेत, हायफाय ब्लाऊज शिवतात, पण तरी पण त्यांना कोणाचंच ब्लाऊज आवडत नाही. चांगल्या चांगल्या टेलरकडे पण टाकून बघितलं त्यांनी, तरी पण त्यांना आवडत नाही. तर मग आता काय झालं, त्या आल्या माझ्याकडं आणि त्या मला म्हणल्या की माझं एक ब्लाऊज शिव, कारण माझ्या भरपूर साड्या ब्लाऊज शिवायचे पडले तर. आणि आता मला भरपूर जणांनी सजेशन दिलं की सविताकडे जा म्हणून. तर त्या म्हणल्या माझं एक शिवून बघ. तर मी म्हटलं होणारच नाही. नाही म्हणल्या काहीतरी कर, पण मला एक ब्लाऊज शिवूनच दे, मला बघायचंय, मला ट्राय करायचंय. म्हणलं बरं ठीक आहे. तर हा ब्लाऊज शिवलाय मी फर्स्ट टाइम. आता यांचा ब्लाऊजमध्ये काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला ते सांगते मी. आणि अशा कस्टमरचा ब्लाऊज जर शिवायचा असला, तुमच्याकडे बाय चान्स आला तर कसा शिवायचा, याच्यासाठी काय ॲडजस्ट करायचं ते तुम्हाला सांगते. म्हणजे हा ब्लाऊज माझा रेडी झाला आणि मग मी त्यांना सांगितलं की ब्लाऊज रेडी झालाय. तर ब्लाऊज रेडी झाल्यानंतर त्या आल्या, ट्राय केला त्यांनी. मी त्यांचा बॅक साईडचा फोटो काढलाय, कारण त्यांचा बॅक साईडचा गळा येतोय, बघू शकता तुम्ही, खूप मोठा आहे त्यांचा गळा, बघा केवढा आहे. पूर्ण उंची आहे 14.5 आणि 37 साईजचा ब्लाऊज आहे. हा मी फर्स्ट टाइम शिवलाय, त्यांना म्हणलं मी एक शिवून देते. आणि हा 1000च्या साडीवरचा ब्लाऊज आहे. तर मी त्यांना म्हणलं ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने शिवते, मी अंगावरचं मेजर घेते, कसा वाटतोय बघा, याच्यापेक्षा हलका द्या असं बोलले होते. म्हणजे साधा सिंपल जो ब्लाऊज पीस असतो आपला 100-50 रुपयाचा तसा द्या. पण त्या म्हणल्या नाही, साडीवरचा शिव, बिघडला तर बिघडला, चांगला बसला तर चांगला बसला, पण मला एक ट्राय करून दे. कारण त्यांचा प्रॉब्लेम काय आधी मी जाणून घेतला की म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कसं पाहिजे. तर त्या म्हणल्या की माझा ब्लाऊजचा प्रॉब्लेम असा आहे की मला मागची उंची आणि पुढची उंची सेम नाही पाहिजे, कारण ना पोटाचा भाग आहे तो जास्त असल्यावर काय होतं, आपण मागची पुढची उंची सेम आली तर काय होतं, पुढच्या बाजूची जी क्रॉस पट्टी ती जमा होऊन आपल्या इथं येते ह्या साईडमध्ये. तर हे बघा, मग मी आता काय केलंय, मी अशा प्रकारे त्यांचा कटोरी ब्लाऊज शिवलाय. हे बघा, पुढचा गळा एकदम गोल, कारण एवढ्या त्या खुश झाल्या ना की तुम्हाला काय सांगू मी, खूप खुश झाल्या. त्या म्हणल्या मला गळा एवढा आवडलाय ना, मी आतापर्यंत एवढे ब्लाऊज शिवले एवढ्या वर्ष, एका टेलरकडे माझे 14 वर्ष ब्लाऊज असायचे, पण तर म्हणजे दुसरीकडे टाक, परत त्यांच्याकडे जा, शिवायचा चांगला, पण त्यांचा कधीच पुढचा गळा गोल आला नाही. तर म्हणलं ठीक आहे, आता प्रत्येकाची कटिंग वेगळी असते, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर हे बघा, हा गळा एकदम गोलगरीत आहे, आणि त्या म्हणल्या की फर्स्ट टाइम मला असा ब्लाऊज बसलाय आणि आता माझे सगळे ब्लाऊज बिनधास्त तू शिवू शकतेस. तर मेन आता याच्यामध्ये मी काय केलंय तुम्हाला ते सांगते, कारण तुमच्याकडे जर असं ब्लाऊज आलं, एखादं कस्टमर आलं, तर तुम्हाला ह्या गोष्टी शेअर करता आल्या पाहिजेत, त्यांच्यासोबत बोलता आलं पाहिजे किंवा शिवता आलं पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते. आता इथं मी कटोरीची जी उंचीचा टक्स आहे, बऱ्याच ताईंचं कमेंट असतात की ताई टोक येतात, टोक येतात, त्यासाठी काय करायचं. काही म्हणतात की ताई टोक किती घ्यायचा किंवा टक्स किती घ्यायचा, टक्सची उंची किती घ्यायची. आता आपण नेहमीच्या ब्लाऊजला काय करतो, 3 इंचाची टक्सची उंची लावतो, म्हणजे कटिंगसाठी नाही, शिलाई मारता वेळेस. माझा जो ब्लाऊजची पद्धत आहे तुम्ही कटिंग तर बघितलेलीच आहे. तर टकची उंची येते शिवताना मी काय करते, 3 इंचावरती टक्स मारते, म्हणजे अर्धा इंच आपला खाली शिलाई जातो आणि 2.5 इंच राहतो. आता इथं मी काय केलंय, शिवून 3.25 इंचाचा टक्स ठेवलाय. किती? शिवून 3.25 इंचाचा. हे बघा परफेक्ट, म्हणजे मी किती घेतला, 3.25 आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच, म्हणजे मी 3.75चा टक्स घेतला, 3.75 उंची, रुंदी वगैरे तेवढीच ठेवली. आता मेन प्रॉब्लेम असा की छाती जास्त असते आणि पुढच्या बाजूला क्रॉस पट्टी त्यांना छोटी पाहिजे. तर छोटी होण्यासाठी काय करायचं, तर ही बघा क्रॉस पट्टी मी फक्त 2.5 इंचाची ठेवली आहे शिवून, शिवून 2.5 इंचाची क्रॉस पट्टी आली पाहिजे. अर्धा इंच आपलं गेलं शिलाईत, म्हणजे 3ची आणि 2.5ची जी क्रॉस पट्टी काढतो पेपर कटिंगवर, तर तीच क्रॉस पट्टी मी इथे यूज केली. आणि आता तुम्ही म्हणताल मग याची उंची कमी नाही पडणार का किंवा कटोरी बसेल का व्यवस्थित. एवढा सुंदर ब्लाऊज बसलाय ना, खूप खुश झाल्या त्या. नितीन झोपला होता ना, ते व्हिडिओ शूटच केला असता, त्यांना काही प्रॉब्लेम नव्हता व्हिडिओ शूट करायला. तर म्हणजे त्या म्हणतात माझा आतापर्यंत असा ब्लाऊजच बसला नाही. तर हे बघा मी काय केलंय, आता इथे ना गळ्याची उंची ती मी 7 घेतली आणि क्रॉसपट्टी ती शिवून 2.5 इंचाची आली. आता याच्यामध्ये काय बदल केलाय, जी कटोरी आहे ना आपल्या नेहमीच्या ब्लाऊजची जी आपण कटोरी साध्या सिंपल ब्लाऊजची कटोरी कटिंग करतो तशीच कटिंग केली आहे. फक्त ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस ह्या बाजूला ह्या कटोरीपासून खाली कटोरी वाढवून घ्यायची, अर्धा पाऊण इंच कटोरी वाढवून घ्यायची, म्हणजे उंची वाढवून घ्यायची कटोरीची. नंतर इथं टकची उंची आहे ती पण खाली वाढवून घ्यायची, अर्धा पाऊण इंच वाढवून घ्यायची. त्याच्यानंतर इथं क्रॉसपट्टीच्या बाजूला पण, म्हणजे आपण जी क्रॉसपट्टी जॉईन करतो, आता थांबा तुम्हाला मी उदाहरणार्थ मी कटोरी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा ही कटोरी ही 32 साईजची आणि हा 37 साईजचा ब्लाऊज आहे. पण मग मी काय केलंय, आता नीट बघा, ह्या बाजूला इथून इकडं 4 इंच लावलं, 4 इंच आकार देण्यासाठी इथून इकडं 4 इंच लावलं आणि हा आकार येतो वरती दिला. हा सेप आहे तेवढाच ठेवलाय, इथं थोडं पाव इंच वाढवलं, हा आकार येतो गोल वाढवून घेतला. इकडं आहे तसंच ठेवलंय, काही केलं नाही, आहे तशीच लाईन ठेवली, टक्स पण आहे तसाच आखून घेतला. नंतर इथं काय केलं, इथं आपण जे अर्धा इंच खाली वाढवतो तर इथं मी काय केलं, 1 इंच वाढवून घेतलं. आता हे झालं 1 इंच वाढवून, म्हणजे ह्या साईडला ज्या साईडला आपण काच बटन पट्टी लावतो, आणि ह्या बाजूला जे आपण कटोरीचा आकार आहे आपला ह्या बाजूला इथं पण खाली काय केलं मी 0.75 इंच वाढवून घेतलं. इथं 1 इंच झालं, अर्धा आणि अर्धा 1 इंच झालं. तर इथं मी काय केलं 0.75 इंच वाढवलं, 0.75 इंच वाढवलं आणि तीच लाईनिंग ह्या आकाराला जॉईंट केली आणि आकार दिला. म्हणजे काय झालं, कटोरीची उंची ती वाढली, टकची उंची पण वाढली आणि ह्या साईडची उंची पण वाढली. म्हणजे ह्या टकची उंची वाढली, ह्या साईडची उंची वाढली, ह्या साईडची उंची वाढली 0.75 इंच, ह्या साईडची उंची वाढली 1 इंच आणि बाकी आहे तसंच ठेवलं. फक्त इकडनं कटोरीची साईज असेल त्यानुसार 37 साईज आहे तर कटोरीचा भाग रुंदी घेण्यासाठी इथून 4 इंच लावलं आणि इथं 0.25 इंच लावलं आणि कटोरीचा आकार दिला. त्याच्या साईडचा भाग आहे तो त्याच्या बाजूला ठेवला. आता ते मी भरपूर वेळा व्हिडिओमध्ये दाखवले कसं मी ऍडजस्ट करते. हा पण ब्लाऊज मी ऍडजस्ट करूनच शिवलाय, मी याच्यावरूनच शिवलाय हा ब्लाऊज, याच्यासाठी काही वेगळी पेपर कटिंग केली नाही. आता राहिला उंचीचा प्रश्न. कटोरीची जी क्रॉस पट्टी आहे तर ही आपण छोटी घेतली ना, छोटी घेतल्यामुळं काय आहे आपल्याला पुढची उंची कमी नको पडायला आणि इथे फिटिंगला पण कमी नको पडायला. तर ह्या साईडला बघा तुम्ही शिवून किती उंची राहिली तुम्हाला ती पण दाखवते. क्रॉस पट्टीची उंची हे बघा 1.5 इंच राहिली फक्त आणि ह्या साईडला 2.5 इंच. तर अशा प्रकारे कटिंग केली. आता इथं एखाद्याचं जर शोल्डर डायरेक्ट खाली येत असेल म्हणजे पुढे येत असेल, मागच्या भागापेक्षा पुढे येत आहे आणि तब्येत आहे भरपूर पण म्हणजे छातीचा भाग जास्त आहे तर पुढे येतं, त्यावेळेस पाठीमागची उंची भरपूर घ्यायची. आता यांची मी 14.5 उंची घेतली आणि भाग बघा मागचा पुढचा सेम आला, हे बघा सेम आलाय मागचा आणि पुढचा उंची बघा सेम आहे, काही फरक नाही, कमी नाही जास्त नाही, बघा परफेक्ट आली. आता इथं काय केलंय मी, आता ही उंची तुम्हाला जास्त वाटते, ही उंची तुम्हाला जास्त वाटते. आता तुम्ही म्हणता कसं काय जास्त वाटते, तर साईडचा भाग दाखवते. हा भाग आहे, ह्या शोल्डरची रुंदी जास्त आहे, हा मुंडा पण छोटा आहे, पण आता मी याच्यावर ऍडजस्ट केलेलं आहे. तर आता याची उंची बघू शकता तुम्ही, हे बघा ही जी उंची आहे तेवढीच ही उंची आहे, शिवून आली. मग मी इथं काय केलंय, ह्या बाजूला वरच्या बाजूला मागच्या साईडला आणि पुढच्या साईडला इथे ना अर्धा इंच वाढवून घेतले. काय केलं, अर्धा इंच वाढवून घेतले. अशा ब्लाऊजलाच करायचंय हो, सगळ्याच्या ब्लाऊजला नाही करायचंय. तर इथं मी अर्धा इंच उंची वाढवून घेतली शोल्डरला, म्हणजे आपलं जे शोल्डर आहे तर अर्धा इंच आपलं शिलाई जाणार आहे ना, तेवढं वरती उंची वाढवून घेतली मागच्या साईडला पण पुढच्या साईडला, म्हणजे बॅक साईडला आणि फ्रंट साईडला. तर अशा प्रकारे कटिंग केलाय आणि शिवलाय आणि खूप सुंदर बसलाय. आणि शोल्डर पण बघा, एका ताईने कमेंट केली होती, आता त्याच्यावर पण बोलते मी. एका ताईने कमेंट केली होती की ताई तुम्ही कधी सांगता की 5.5 मुंडा घ्यायचा, कधी सांगता 5 घ्यायचा, तर ताई तुम्ही व्हिडिओ नाही व्यवस्थित बघितला. आता इथं बघा एवढ्या मोठ्या 37 साईजचा ब्लाऊज आहे, पण इथं मी काय केलंय बघा, शोल्डर शिवून किती ठेवलंय, 2 इंचाचं, फक्त 2 इंचाचं. तर हे आवडीनुसार ठेवू शकता ना तुम्ही, इथं काहीच प्रॉब्लेम नाही. राहिला मेन प्रश्न तर गळ्याच्या रुंदीचा. तर तुम्हाला जर डीप पाहिजे पुढचा गळा, तर आता मी इथं काय केलंय, 2.5 इंचाचा गळा ठेवलाय. 2.5 आणि 2 किती झालं, 4.5 झालं. किती झालं, 4.5. 2.5 आणि 2 4.5 झालं ना. मग 4.5चं शोल्डर ठेवलंय मी गळा. म्हणजे जसं तुम्ही म्हणतात ना की ताई तुम्ही 5.5 घ्यायला सांगता, कधी 5 सांगता, आता इथं मी तर 4.5च ठेवलंय. जसं कस्टमरचं ब्लाऊज असेल त्याप्रमाणे आपल्याला ऍडजस्ट करायला लागतं. भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगते की शोल्डर आवडीप्रमाणे, आणि तुम्ही अगोदर तुमच्याकडे कस्टमर आलं की तुम्ही त्याची आवड निवड जाणून घ्यायची व्यवस्थित, त्याच्यासोबत चर्चा करायची, तुम्हाला ब्लाऊजाचा नेमकं प्रॉब्लेम काय, तुम्ही दुसरीकडे शिवलाय मग तो कसा काय, सगळं विचारून घ्यायचं. तेव्हा तुम्हाला चांगलं ब्लाऊज शिवता येईल, तुम्हाला त्या चुका सुधारता येतील, तर बोलता आलं पाहिजे. तर हा ब्लाऊज आहे बघा, कसा वाटलाय मला नक्की सांगा. आणि याला नॉट लावायला मॅचिंग माझ्याकडं कपडा नव्हता राहिला, तर मी ही रेडीमेड not लावली. लटकन पुरता कपडा होता, मस्त डबलचं लटकन बनवलंय. <clears throat> थोडा आवाजमध्ये प्रॉब्लेम झालाय कारण कंटिन्यू जागरण चालले, day night day night. Cover शिलाई केली आणि हे बघा इस्त्री वगैरे काहीच नाही केलेली, तरी फिनिशिंग बघा. तर चला, खूप मोठा व्हिडिओ होतोय, तर हा ब्लाऊज कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि मी जी माहिती तुम्हाला सांगते, छोट्या छोट्या गोष्टी सांगते, त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फेसबुकला पण आपले व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, Savita T fashion Facebook page आहे, तिकडे पण जाऊन फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. कारण आता याच्यामध्ये व्हिडिओ बनण्यामध्ये वेळ जातो, आतापर्यंत हा ब्लाऊज झाला असता.
तर व्हिडिओला आपण सहजच सुरुवात केली आणि बरंच काही या व्हिडिओमधून तुम्ही शिकून गेलात. तर असं छान छान कमेंट करत जा आणि आणखीन काहीतरी नॉलेज किंवा अशा चांगली चांगली माहिती मिळवत जा, ते तुमच्या खूप उपयोगी येते. तरी पण सांगतोय, फेसबुक पेज बनवलं आहे Savita t fashion नावाने, की आपल्या पेजवर जा आणि पेज नवीन आहे, जसं आपल्या यूट्यूबला भरभरून सपोर्ट करताय तसं आपल्या पेजवर सुद्धा करा. कारण ज्या यूट्यूबवरती आपली डेलीची फॅमिली आहे तशीच फेसबुकवरती नवीन कोण फॅमिली असेल तर आपली फॅमिली वाढली पाहिजे आणि सविताताईचा सपोर्ट आहे तो वाढला पाहिजे. कुठेतरी सविताताईची फॅमिली वाढली पाहिजे, म्हणजे तिच्या जे कष्टाचं फळ आहे ते तिला भेटलं पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.